गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
लढवीच आहेस तू.
पुढच्या वर्षी लवकर या असं बोल.
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
फोटो काढताय?
तेजूने शिवून उचला. तेजू कुठे गेला?
काढलाय फोटो, काढलाय, काढलाय फोटो. हा काढलाय, उठ. मी व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय
ए चल. हा व्हिडिओ करतोस.
मी, व्हिडिओ करतोय मी, कुठं फोटो काढतोय?
ए जा चल ताई बरोबर जा. तुमच्या मोबाईलला त्यांच्या मोबाईल.
हे बघ, हे बघ, तो फोटो काढतोय ना. मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती विसर्जनला आले, गावकरवाडी गणपती विसर्जन सोहळा. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला, मुखा हळू चाला, मुखाने गजानन. आणि चल, काढला काढलाय तुझा फोटो, पहिला घेतलाय तुझा. ते गौरी विसर्जन आहे.
बाबू जाऊया आपण नंतरला.
गणपतीचा जय जयकार.
तो एक नंबर आहे ना, तो माझा गणपती आहे.
होय काय? कुठला कुठला? एक नंबरचा. हा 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 मारतो, फोकस मारतो एक नंबर.
जरा थोडं झूम करा, जरा जरा झूम करा.
हा बघ, झूम केला, हा बघ.
हा, ओके ओके
ओके, एक नंबरचा गणपती हा निलेश दादाचा आहे.
ओके ओके.
हा बघा. सोडून गोकुळाच सर्वांगी सुंदर उठशे नूराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खाचित फरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरहर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तक त्रिवाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकराव. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरगौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, रामाचे अवचित हर हर सापडले, ते त्वा सुरमन वाळू भावार्थी ओ वाळू तुझ पुरगौरा. जय देव जय देव. वारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे नारी, चारी क्षमले परंतु न बोलवे काही. साई विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून थोडी थोडी हो पाशा. अंबे तुझ वाचूनी कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या परिणंत देव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा प्रसन्न देवा, पूजा करावा करुणी स्वभावा, करोनि यज्ञं सकल परस नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, ए मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. मंगल मूर्ती योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण बनता अनंता, रघुनायका मा गणेची आता. जय मोरया, लवकर या. <laughs> पुष्पक विमान, पुष्पक विमान आलंय. हे पुष्पक विमान आलंय गणपती न्यायला.
पप्पा काय आज तरी अजून सात पंचेचाळीस झाले नाहीत, अजून बघायला नाही.
गणपती आणली ना त्यांनी. पण तुला काय म्हणायचं याच्यावर?
कशावर?
ह्याच्यावर काय म्हणायचंय?
कोणावर?
विसर्जनवर तुला काय म्हणायचंय?
हा म्हणायचंय ना, खूप वाईट वाटतंय.
हा बोल. वाईट वाटतंय?
हो.
डोळ्यातनं पाणी नाही दिसत आहे पण. हा हसते हसते, वाईट वाटतंय नाही म्हणते हसते.
ते पण आता
हा
च- आ- नाही तसं आहे, वाईट वाटतंय पण ते पुढच्या वर्षी परत येणार आहेत ना, त्यामुळे एवढं रडायला येत नाहीये.
हा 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 ओके ओके ओके, ठीक आहे, चालेल चालेल. सुजित दादा विसर्जन करतोय, हे बघा सुजित दादा विसर्जन करतोय. दरवर्षीचा मान, दरवर्षीचा मान आहे, दरवर्षीचा मान आहे सुजित दादा.
ए सु ए सुजित मामा
हा बघा दरवर्षीचा मान आहे भावाला आपल्या. हो गणपतीची माती काढला खाल ना त्याने. ए ए सुजित दादा मोबाईल खाली घेऊन जातोस काय फोटो काढायला? फोटो काय?
कुठं आहे?
ए ए काय करतो रे?
अरे कुठं आहे तो? ए ए शौर्य, ए शौर्य,
लक्ष नाही रे इथं. मी सांगितलं होतं. थर्टीन. हो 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 बाय. मस्त मस्त, शाबास, कडक, शाबास. हा राहा उभा राहा, उभा राहा.
ए फटाके कुठे? फटाके फटाके पाठव.
ए शैल्याला त्याला त्याला दे, त्याला दे,
ए शौर्य, ए शौर्य,
घे घे. <laughs> टाकले टाकले. ए ज्यांना ज्यांना युट्यूबला पाहिजे त्यांनी व्हिडिओ उडी टाका लगेच.
<laughs> ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती. <laughs>
गारटला तो. तो बघ, इथं ताट झाली त्याची.
येऊ खाली, येऊ काय खाली, येऊ काय, येऊ खाली येऊ.
ए तेजसा, इकडे घे. अरे तो बघ, आता ब्रिजवरच लाव डायरेक्ट.
ए आला का नाही?
ए लाव तिथं निघा, लाव. अरे लाव, उडाला तर उडाला.
तुला जमत आहे काय? हा
माग बघू नको.
हो हो मोरया.
नको टाकू ह्याच्यात. अरे
अरे इथं नको.
हार काढायला पाहिजे. हे हार वगैरे काढा. हे ते काय तुझी सपोर्ट कमी करतो.
मोरया मोरया. नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना. गणराया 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 हो गणराया. मग आला निल्याला आला ना. <laughs>
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
आमचा गणपती जातोय विसर्जनला. हा बघा, नको पुन्हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया मोरया. हो हे <laughs> पेटूनच ये पण खाली. मंगल मूर्ती
नको तिथे नको नको अरे.
नको पुन्हा जाऊ आता अजून थोडा. ओ ओ ओ इकडे बघा, ओ इकडे बघा, ओ <laughs> ओ दिसले हो, दिसले हो, दिसले हो, दिसले हो. हो ये पुढे पुढे पुढं आण त्याला, पुढं आण. झोपेत ना आलाय वाटतं. हा मोरया. हो घेतली घेतली. हर्षी तिकडे बघ. ए ए ना ए ए ए रमेश काकांचा बाप्पा इकडे दाखव. रमेश काकांचा बाप्पा. हा हम्म ते आप ह्यांचे आप्पांचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया जय मोर. ब्लर ब्लर काय रे? बॅक टू पुणे. हा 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 अरे वाईज चार पाच घेतले. हा दोघांनी एकदम घ्या. हा हा गणपती बाप्पा मोरया. हा इथं बोल बोल इकडे इकडे. हा बोल ये. हा हा लवकर बेटा, चला बाय बाय. मोरया लवकर या. थांब, हा मार.
अरे तू पण मार. ये ये मज्जा येते ही.
हर्षित जा, हर्षित जा. नाही बाबा, परत मार, परत मार, जा. ए परत मार, मार जा, जा परत मार,
नीट मार तसा, नीट मार.
नीट मार जरा.
ए बोचल दगड लागेल. ए नाही तर हातमध्ये जाईल.
अरे दगडाचीच भीती वाटते, खाली कातळ आहे सगळा.
ए जा रे. तो आग मार तुला.
कोण कोण?
बस सौरभ. ए जा एकेकांचा. ए जा रे. अरे पुढे उडी मार. सगळे गेले पुढे, तू राहिलास मागे.
थांब नीट. ए अरे नीट नीट उभा राहा आणि पुढं मार. याला असं पोरा नीट. ए ए आरुष नीट दगडावर उभा राहा आणि नंतर उडी टाक.
आरुष हा मला भिजू नको बाबू.
अरे सांग बरं, व्हिडिओ पुढे गेली. टाक लवकर.
थांब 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 नको नको, तू घाबरतो.
ए बाबा भाई ह बघ. ए ए टायटॅनिक टायटॅनिक. हा बाबा हा बघ.
ए आरुष कधी मारणार तू उडी?
अगं बाय.
ए.
दगड आहे त्याच्यावरून भांडा आहे.
जातो त्या दादा बरोबर जातो पुढे. तो बघ, तो मामा नेतो ना तुला पुढे, भिजून आणेल. आणि माझा मोबाईल कोणाला दिला मलाच माहित नाही.
नको लवकर. ह्याला घे पुढं, ह्याला घे पुढं, हे घे ह्याला पुढं.
काय बघ बाबा, या बाजूला ये, या बाजूला. ई, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. इथं उभा राहा.
घाबरायचा नाही बाबू, घाबरायचा नाही.
घाबरायचं नाही बेटा, घाबरायचं नाही रे. थांब थांब, उचलून नाही, माझ्या कपडे ओले होते. थांब, इथं मजा कर, पाय उडव.
मी पण भिजू काय?
जा.
जा.
ओले नाही होणार कपडे.
ओले नाही होणार कपडे.
मी पकड.
ए रे, दे दे ना तुझ्याकडे दे कोणाला तरी. पल्लू कुठे तुझा? मी कारण की खाली उभा आहे, मी रिस्क मध्ये उभा आहे, तो बरं भिजल तुझा.
हे आरुष, आरुष तिथनं मार, तिथनं जा.
ए अरुण, जा आता तिकडून मार समोर, जा. इथूनच मार, इथूनच मार, इथून मार.
लावतोय. हा आता मार.
मार आता अरुण. हा,
शाबास.
ऍक्शन हे आहे ना,
काय
कळत नाही मला की पुढे करायचं मागे नाही.
काय काय हे मला नाही माहिती,
हे आहे ना त्याला आहे.
काय माहिती. पण ह्याला हे बटन हे असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही,
हे नाही, असं नाही.
ते नाही झाला तो स्लायडर नाही झाला.
स्लायडर नाही आला. भाई तू मोबाईल घरात ठेवून आलायस काय?
अरे मी सांगतो ना, कोणातरी हातात दिला आता मी मोबाईल, कोणाला दिला माझं नाही आठवत.
ताई, ताईच्या दिला असेल. हम्म.
अरे गोविंदा जाय रे.
हो हो शाबास, कडक. हा उडी नको मारू, उडी नको मारू, मारला ना. विसर्जन सोहळा संपलेला आहे. गणपती बाप्पा हे गणेशोत्सव खूप चांगल्या पद्धतीने गेलेला आहे. सात दिवस यंदा गणपती होते, ने दरवर्षी पाच दिवस असतात, पण कधीतरी एखादं वर्ष असं असतं की सात वर्ष सात दिवस गणपती येतात आणि खूप आनंदाच्या वातावरणात बाप्पाला निरोप दिलेला आहे. तर उद्यापासून आपलं रुटीन चालू होईल पुन्हा एकदा. चला भेटू एका नवीन व्लॉगसह. Bye bye.